नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिन मध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
भारतीय जनता पार्टी आणि महिला मोर्चा कल्याण व कपिल पाटील फाउंडेशन तर्फे प्रभाग क्रमांक 25 रामदासवाडी कल्याण पश्चिम येथे जागर महिला शक्तीचा खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचा खास महिलांसाठी आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचं देखील आयोजन करण्यात आलं. शेकडो महिलांनी या कार्यक्रमात आपली उपस्थिती लावून या कार्यक्रमाचा मनसोक्त आनंद घेतला. यावेळी माजी नगरसेविका व कल्याण शहर महिला मोर्चाच्या अध्यक्षा सौ वैशालीताई पाटील, कल्याण शहरचे उपाध्यक्ष उमेश पिसाळ, नेत्रा मिश्रा, नितीन सपकाळ, सुरेशजी, भावेश परमार, विनोद कुलकर्णी, राहुल तसेच भारतीय जनता पार्टी पक्षाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला मंडळ यावेळी या कार्यक्रमाला उपस्थित होते. Bureau report, Indian TV news.
काय सांगणार आहे आज भारतीय जनता पार्टीच्या कपिल पाटील फाउंडेशन मार्फत आपण महिलांसाठी हळदीकुंकाचं आयोजन केलं, तर काय बोलणार आहे?
भारतीय जनता पार्टी, कपिल पाटील फाउंडेशन आणि महिला आघाडी यांच्यातर्फे हा कार्यक्रम राबवला जातो. तर ह्या कार्यक्रमाचा उद्देश एवढाच आहे की महिलांसाठी एक दिवस पाहिजे आणि त्यांनी चांगला एन्जॉय करावं महिलांनी, कारण महिला ह्या नेहमी आपल्या आपल्या कामातच असतात, काही ना काही त्यांना काम असतं. त्यामुळे एक करमणूक म्हणून साहेबांनी हा कार्यक्रम महिलांसाठी खास काढला आहे की महिलांसाठी काहीतरी आपण घेऊन जाऊ समोर, म्हणून हा महिलांचा कार्यक्रम काढलेला आहे. त्याला मला ह्या वॉर्डामध्ये आपण कार्यक्रम ठेवला आहे. महेशदादा जाधव, अजून परत गिरिजाताई मिश्रा, नितीन सपकाळ, अजून उमेश मिसाळ ह्या लोकांनी सगळ्यांनी सहकार्य केलं. महेशदादांना मी फोन केला की महेशदादा, मला हा प्रोग्राम असा आपल्याला ठेवायचा आहे, साहेबांचा प्रोग्राम आहे. तेव्हा महेशदादा बोलले, ताई मला काहीच नका सांगू, साहेबांचा प्रोग्राम आहे, मी सगळं अरेंज करेल, सगळं करेल, तुम्ही काही बघू नका. मग दादांनी हा हॉल बुक केला आणि सगळं काय नियोजन सगळं व्यवस्थित सगळ्यांनी वॉर्डमध्ये केलेलं आहे आणि मला पूर्ण नियोजन करून दिलं. तर त्याबद्दल मी त्यांचं, गिरिजाताईंचं, सगळ्यांचं मनापासून धन्यवाद मानते. आणि आपले महिला आघाडी सगळे, त्यांचा पण खूप चांगला आपल्याला सपोर्ट असतो. कोणत्याही कार्यक्रमामध्ये आपण बोलवलं की आपल्याला त्या कार्यक्रमामध्ये त्या वॉर्डाच्या महिलांनाच खेळू द्यायचं आहे. आपले जे कार्यकर्ते आहेत यांनी फक्त आपण ज्या कार्यक्रमाला जातो तिथे काय ते लक्ष वगैरे द्यायचं किंवा काय असेल काम ते आपल्याला करायचं आहे. तर आपली खरोखर महिला आघाडी सगळी नवीन टीम आलेली आहे, पण ती कुठेही त्यांना फक्त एक पोस्ट टाकल्यानंतर सगळी महिला आघाडी आपली येते आणि तिथे छानपैकी नियोजन करते. आणि ह्या वॉर्डाचं पण असंच नियोजन छान केलेलं आहे. तर सगळ्यांचे मी धन्यवाद मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, काय सांगणार आहे? आज एवढ्या मोठ्या संख्येने महिला उपस्थित आहेत आणि खूप छान प्रकारे महिलांनी आपल्याला प्रतिसाद पण दिलेला आहे. कसा वाटला हा कार्यक्रमाचा?
भारतीय जनता पार्टी आणि कपिल पाटील फाउंडेशन यांच्या माध्यमातून संपूर्ण कल्याण पश्चिम शहरामध्ये हा पैठणीचा खेळ जो आहे तो साजरा होतोय.
मॅडम.
आपण सगळ्यांनी पाहिलं की मोदीजींच्या नेतृत्वाखाली संपूर्ण भारतामध्ये जी काही प्रगती चालली आहे त्यामध्ये केंद्रस्थानी ही महिला आहे. आत्ताचे सादर केलेल्या बजेटमध्ये जरी तुम्ही पाहिलं असेल तर महिला, गरीब, शेतकरी आणि त्याचबरोबर युवा यांना केंद्रस्थानी ठेवून मोदीजींनी आपलं बजेट सादर केलेलं आहे. महिलांचंच बघायला झालं तर संपूर्ण कल्याण पश्चिम शहरामधून वैशालीताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली जवळजवळ 15 ते 20 हजार महिलांचा सहभाग या पैठणीच्या खेळामध्ये आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून रामदासवाडी आणि आजूबाजूच्या परिसरातील जवळजवळ 600 ते 700 महिला आज या ठिकाणी आहेत. अशा प्रकारे उदंड प्रतिसाद आज आम्हाला या महिलांचा मिळत आहे या खेळाच्या निमित्त आणि त्याचबरोबर संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे संपूर्ण महिला वर्ग कल्याण पश्चिममधील वैशालीताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली खंबीरपणे उभे आहे.
वास्तविक आता कपिल पाटील फाउंडेशन व महिला मोर्चा कल्याण यांच्या माध्यमातून आज मला माझ्या वार्डातील माता भगिनींसाठी हळदी कुंकूचा कार्यक्रम यांच्या माध्यमातून मला पार पाडता आला. याबद्दल मी साहेबांचे, वैशालीताईंचे आणि याला मला पूर्ण सहकार्य केल्याबद्दल संपूर्ण माझ्या वॉर्डातले पदाधिकारी आणि जे काही भाजपाचे कार्यकर्ते आहेत, त्यांचे मी मनापासून धन्यवाद करतो. मगाशी म्हणल्याप्रमाणे वैशालीताईंचं मोठेपणा आहे की त्यांनी या गोष्टीचं श्रेय मला दिलं, परंतु साहेबांचा कुठलाही आदेश आम्हाला असला तर तो आम्हाला आदेश हा आमच्या कायद्याप्रमाणे असतो आणि उलट साहेबांच्या प्रत्येक कामासाठी आम्हाला जेवढं योगदान देता येईल त्यासाठी आम्हाला कमीच आहे. यासाठी आमच्या ज्येष्ठ नेत्या निर्जाताई मिश्रा, नितीनजी सपकाळ, उमेशजी पिसाळ, राहुलजी देठे, सूर्यवंशी साहेब, भावेश परमार, विनोद कुलकर्णी असे अनेक पदाधिकारी जे 24 आणि 25मधून आमचे कुठल्याही कामाच्या जबाबदारी मागे मागे हटत नाही. आणि खास करून मला माझ्या वार्डातल्या माता भगिनींचा धन्यवाद मानतो मी, कारण त्यांनी हा कार्यक्रम त्यांनी उपस्थिती दिली नसती तर या कार्यक्रमाची शोभा एवढी वाढली नसती. आणि निश्चितच यापुढे यांचे आशीर्वाद माझ्यापुढे आणि आमच्या सर्व पक्षाच्या मागे राहतील आणि पुन्हा एकदा नमो सरकार आपल्याला वर्षानुवर्ष उपलब्ध होईल अशी मला निश्चित खात्री वाटते.
ताई, काय सांगणार आहे? आज ह्या कार्यक्रमात एवढा महिलांचा भरघोस असा प्रतिसाद मिळालेला आहे.
नमस्कार.
कल्याण शहरामध्ये कपिल फाउंडेशन आणि महिला मोर्चा कल्याण शहर सौ वैशालीताई पाटील यांच्या दोघांचा समावेशमधून हा जो कार्यक्रम पूर्ण शहरामध्ये कल्याण पश्चिमचा वेगवेगळे ठिकाणी 3-3 वॉर्ड घेऊन त्या कार्यक्रम राबवत आहेत. त्यानिमित्ताने आज हा रामदासवाडी आणि 24 नंबर 25 नंबर असा मिळून जो फायनल आहे त्याचा इथे माळी समाजामध्ये हा जो कार्यक्रम केला आहे त्याच्यामध्ये खूप महिलांनी भरघोस महिला इथे उपस्थित झाल्या आणि त्यांनी खूप आनंद लुटला आहे. याच्यामध्ये खास असा की हळदी कुंकू आपण करत असतो, पण या प्रकारचा जेव्हा कार्यक्रम आपण राबवतो तेव्हा प्रत्येक वयाचा महिला इथे आम्हाला दिसून येतात आणि ज्या महिला घरात एकदम बाजूला बसलेल्या असतात त्या आजी इथे नाचत असतात, हे बघून आम्हाला खूप आनंद होतो आणि आम्हाला असं वाटतं की आम्ही प्रत्येक महिलापर्यंत पोहोचलो. ह्याच आनंदासाठी हा हळदी कुंकू साजरा करतो कपिल फाउंडेशन आणि महिला मोर्चातर्फे. धन्यवाद.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.